कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरातील नागरिकांना चित्रपटासह लहान मोठे सेलिब्रेशन करण्याच्या उद्देशानं धर्माधिकारी मळा पंपिंग स्टेशन या ठिकाणी नव्यानं उभारण्यात आलेल्या राजस्व थिएटर अँड रेस्टॉरंटचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते झाला. आता नगरकरांना सेलिब्रेशनसह चित्रपटाचा आनंद कौटुंबिक पद्धतीनं घेता येणार आहे. उद्योजक हनुमंत भूतकर, राहुल पाटोळे, चेतन शहाणे आणि सोमनाथ पेटकर यांनी राजस्व थिएटर अँड रेस्टॉरंटची निर्मिती करून नगरकरांसाठी मनोरंजनाची संधी उपलब्ध करून दिली आहे. कमी दरामध्ये नागरिकांना चित्रपट पाहता येणार आहे. तर कुटुंबासह चित्रपट आणि रेस्टॉरंटमध्ये वाढदिवस तसेच इतर कौटुंबिक पद्धतीनं पार्ट्यांचं सेलिब्रेशन होणार असल्याची माहिती राजस्व ग्रुपच्या वतीनं दिली गेली आहे.
या ठिकाणी नगरकरांच्या सेवेसाठी एक सुंदर असं राजस्व सिने कॅफे व थिएटर या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी अतिशय कमी दरात तुम्हाला नवीन असे पिक्चर बघण्याची संधी या ठिकाणी नगरकरांना भेटेल आणि तसेच एक सुसज्ज मोठा कॅफे आम्ही तयार केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही फॅमिलीला येऊन अल्प उपहार घेऊ शकता आणि आम्ही एक सेपरेट सेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे की तुम्ही समजा बर्थडे पार्टी जरी असेल एक छोटीशी तुमची, तरी पण तुम्ही ती बर्थडे पार्टी विथ पिक्चर असं एक दोन गोष्टी तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर कृपया सर्व नगरकरांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी एक एक वेळेस येऊन इथं एक आम्हाला तुमच्या एक सेवा करण्याची संधी द्या.
आज अहिल्यानगर शहरामध्ये सावेडी या उपनगरामध्ये आमचे मित्र राहुल पाटोळे आणि त्यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी राजस्व सिने कॅफे आणि रेस्टॉरंटची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि त्याचं नुकताच या ठिकाणी उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, आपल्या अहमदनगर शहराचे सन्माननीय आमदार संभाजी जगताप यांच्या उपस्थित, यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर आज या बाजारपेठेमध्ये या ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या रेस्टॉरंट असेल, कॅफे असेल किंवा मिनी थिएटर्स असेल, याची नितांत गरज निर्माण झालेली आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये मोठमोठ्या थिएटरला जाणाऱ्याची संख्या आणि आज खरं तर प्रत्येकाचं जीवन हे धाकधकीचं आहे, वेळ त्याला कमी असतो आणि अशा या कमी वेळेमध्ये खरं तर अशा प्रकारचे मिनी थिएटर या ठिकाणी सुरू करणं ही काळाची गरज असेल आणि काळाची गरज ओळखून या मंडळी खरं तर हे मिनी थिएटर सुरू केलेले आहे. 100ची त्याची कॅपॅसिटी आहे आणि त्याचप्रमाणे खरं तर कौटुंबिक कार्यक्रम असेल, मित्रमंडळी असेल, तर त्यांना सुद्धा खरं असे थिएटर हे उपयोग पडतात. या मंडळींना खरं तर मी आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुण काका जगताप, आपल्या अहमदनगर शहराचे सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप आणि आपल्या सर्वांच्या उपस्थित असणारे सचिनभाऊ जगताप यांच्या वतीने या सर्व मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच त्यांना नगरकरांना जे पाहिजे ते त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल या सर्व मंडळांच्या या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो.
मोठमोठ्या चित्रपटगृहांना पर्याय म्हणून मिनी थिएटर ही संकल्पना नगरकरांच्या पसंतीस उतरणार आहे. जास्त गर्दीशिवाय कुटुंबाला एकत्रितपणे चित्रपट पाहता येणार आहे, तर व्हेज रेस्टॉरंटचा देखील आस्वाद घेता येणार आहे. नागरिकांना लहान मोठे सेलिब्रेशन चित्रपटासह साजरे करता येणार आहेत. धकाधकीच्या जीवनामध्ये जीवनाचा आनंद घेण्यासाठी असे मिनी थिएटर आनंदाची पर्वणी ठरणार असल्याचं प्राध्यापक माणिक विधाते यांनी म्हटलंय. तर या उद्घाटन सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.